राम राम. मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. संत एकनाथ महाराज, छत्रपती संभाजीनगरच्या जवळ श्री क्षेत्र पैठणचे संत, ज्यांचं भागवत काशीच्या पंडितांनी डोक्यावर घेतलं, ज्याची हत्तीहून मिरवणूक काढली. या एकनाथ महाराजांविषयी गोष्ट अशी सांगतात की एकनाथ महाराज गोदावरीहून आंघोळ करून आपल्या घरी ओल्या अंगाने जायचे आणि आजही पैठण शहरामध्ये कुच्चर ओटा नावाचा एक भाग आहे. काही वर्षापर्यंत नगरपालिकेचा कुच्चर ओटा नावाने एक वॉर्ड पण होता आणि तिथं बसलेले लोक, अर्थात तेही तेवढे विद्वान असायचे, ते नाथ महाराजांच्या अंगावर थुंकायचे, घाण टाकायचे, पुन्हा नाथ महाराज गोदावरीला जाऊन आंघोळ करायचे, पुन्हा वापस यायचे. असा बऱ्याच वेळा प्रकार व्हायचा. नाथ महाराजांनी ते सगळं सहन केलं, ती सगळी टीका सहन केली आणि त्यांना त्यांच्या समजेल अशा भाषेत भारुडातून उत्तर दिलं. आता मी उदाहरण का सांगतो, मी काही नाथ महाराजा एवढा श्रेष्ठ नाही आहे किंवा तसे आजकाल कोणी श्रेष्ठ नाही आहेत, पण आपल्या नेत्यांनी दुसऱ्या पक्षाच्या नेत्यावर वाटेल त्या शिवराळ भाषेत टीका केल्यावर आनंदाने टाळ्या पिटणारे, त्यांच्या नेत्यावर सभ्य भाषेत जरी टीका झाली तरी ती सहन करत नाहीत. जर आपल्या नेत्यावर झालेली टीका सहन होत नसेल तर आपल्या नेत्यांनी दुसऱ्या नेत्यावर केलेली टीका त्या नेत्याचे समर्थक कसे सहन करतील? विषय काल असा झाला की मी शिवसेनेचा प्रवक्ता आहे. काल आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची जिल्हा परिषद पंचायत समितीनिमित्त जवळच देवगाव रंगारीला सभा होती आणि त्या सभेत मी जे बोललो, मी कोणाचं नावसुद्धा घेतलं नाही, पण एका प्रसारमाध्यमाने त्या बातमीला वेगळ्याच पद्धतीनं सादर केलं आणि मग माझा उद्धार सुरू झाला. आता मी तर कुणाचं नाव घेतलं नाही, मी गर्दीत टोपी फेकली, ती आपल्याच डोक्याला का फिट्ट बसावी?
मला हेच कळालं नाही की यापूर्वी खूप टीका व्हायच्या, म्हणजे अगदी नेहरूच्या डोक्यावर एक केस नाही म्हणून नेहरूचं डोकं काय चीनला द्यायचं असं म्हणणारे सांसदसुद्धा लोकसभेत होते आणि नेहरू ती टीका सकारात्मक घ्यायचे. मला आठवतं, जनसंघाचे एक जुने जाणते नेते वसंतराव देशपांडे निष्णात वकील होते, फरडे वक्ते होते आणि त्यांनी स्वर्गीय शिवराज पाटील चाकूरकर यांना नुकतंच केंद्रीय एक खातं मिळालं होतं, तंत्रज्ञान विज्ञान वगैरे असं काही ते त्याचं नाव होतं. आणि बोलताना वसंतराव देशपांडेने त्याच्यावर कोटी केली, ज्ञान विज्ञान आणि त्याविषयी असलेलं शिवराज पाटलाचं अज्ञान. बघा, शिवराज पाटलांनी ही टीका खूप सकारात्मक घेतली, विनोदाने घेतली. पण आजकाल कुणाविषयी खरं बोलणं सुद्धा पाप झालं. म्हणजे ते लोक वैयक्तिक घेऊ लागले. तुम्ही दुसऱ्याला ज्या शेलक्या शब्दात बोलतात, मग तुम्हाला जर श्लेषाची भाषा वापरली तर एवढं वाईट का वाटावं? एवढी सहनशक्ती का कमी झाली लोकांची? जर तुम्हाला स्वतःच्या नेत्यावर टीका केलेली आवडत नसेल तर दुसऱ्याच्या नेत्यावर टीका करण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही, हे समजून घ्या. आणि राजकारणात आहात तर तुमच्या मनात असू नसो, राजकारण म्हणजे कोळशाच्या खाणीत काम करण्यासारखं आहे. तुमची इच्छा असो व नसो, तुमच्या अंगाला काळं लागणार आहे. खरं म्हणजे मी जे काही बोललो त्याच्यावर मी अजून ठाम आहे. मी असं कोणाचंही नाव घेतलं नाही. या देशाच्या राजकारणामध्ये कुत्र्यावर प्रेम करणारे खूप नेते होऊन गेले. मला आठवतं, सीताराम केसरी नावाचे काँग्रेसचे नेते होते एक काळ. त्यांचं असं होतं की खाताना बही केसरी कहे वही सही, अशी त्यांची ख्याती होती. त्यांच्या घरी एक कुत्री पाळलेली होती आणि त्यावेळेस तर जवळपास सगळ्या देशावर काँग्रेसचं राज्य होतं. बहुतांशी प्रदेशाचे मुख्यमंत्री काँग्रेसचे होते. आणि मग हे ज्यावेळेस केसरीला भेटायला जायचे तर केसरीला खुश करण्यासाठी त्यांच्या कुत्रीसाठी बिस्किटं घेऊन जायचे. आणि पुढे पुढे तर असं झालं की कोणत्या प्रदेशाचा मुख्यमंत्री येऊन गेला, त्या कुत्रीला दिलेल्या बिस्किटाहून लोक ओळखू लागले.
की बाबा महाराष्ट्रातला गेला तर कोणत्या प्रकारची बिस्किटं देईल, मध्य प्रदेशात गेला तर कोणत्या प्रकारचं बिस्किट घेऊन येईल, आसामचा गेला तर कोणचं बिस्किट आणेल, अशी ख्याती होती. मी काल काहीच चूक बोललो नाही. कुत्र्यावर प्रेम करणं गुन्हा नाही आहे, पण ते फक्त आम्ही जाहीर सांगितलं, त्याचा एवढा आपल्याला का राग आला? आणि मी आजही त्या मतावर ठाम आहे की मासा मेल्यावर दुखवटा पाळणारा हा लोकनेता होऊच शकत नाही, हा लोकनेता होऊच शकत नाही.